नमस्कार मित्रांनो, मी आता माझ्या गावी आलो आहे nagaonला आणि खरं तर हा व्हिडिओ टाकायला थोडं लेटच झालं आहे, पण काही कारणास्तव मला वेळ मिळाला नाही इकडे गावी यायला. आपल्या गावच्या घराच्या शेजारी एक झाड आहे आंब्याचं आणि त्या झाडाचे आंबे मी खाली आकड्याने काढले, पण वरतीचे आंबे आहे ते काही मी काढू शकलो नाही. तर आता मी छतावर चढून आंबे काढणार आहे. बघूया किती आंबे निघत आहेत ते. Let's go. सांगा तसं जर आंबे उरले तर मी तुम्हाला नक्की पाठवेन. बघूया आता खाली जाऊन किती आंबे निघालेत ते. आमच्या गावच्या वाडीत इकडे एक आंब्याचं झाड आहे. बाकीही बरीच आंब्याची झाडं होती, पण 2 वर्षापूर्वी इकडे एक वादळ आलेलं आणि त्या वादळात ती झाडं मेली आणि इकडे वरती आंबे लागलेत. मी तुम्हाला ते दाखवतो आणि मी ते आता आंबे काढणार आहे. बघूया. यामुळे खूप सोपं जातं आंबे काढायला. हा, त्यातल्या त्यात पिकलाय जरा. हे आंबे 4 मिळालेत, अजून काढूया. या झाडावर तसे कमी आंबे होते, मी जितके आंबे काढले तुम्हाला दाखवतोय आता. हे बघा, इकडे तुम्हाला खाली दिसतीलच. आत्ता मी घराच्या छतावरनं खाली आलेलो आहे. तुम्ही आत्ता बघितलंच की मी वरतून साधारण 15 ते 16 आंबे काढले, पण माझ्याकडे प्रॉपर इक्विपमेंट नसल्यामुळे जे काय मला हाताने काढता आले तेवढे मी काढले, पिशवीत भरले आणि खाली आणलेले आहेत. पण आमची जी आंबे काढायची टीम आहे त्यात माझी आई आणि आमच्या मावशी पण आहेत. आमच्या मावशी मला खूप मदत करतात आणि आता तुम्हाला त्यांच्या हातात पण आंबे दिसत आहेत. हा तोतापुरी प्रकारचा आंबा आहे. इकडे तुम्हाला सगळे काढलेले आंबे दिसत आहेत.
पाठवा त्याला माहिती पडेल.
इकडे आहेत, इकडे आहेत, इकडे ह्या पिशव्यांमध्ये पण भरलेत. हे फक्त एका झाडाचे आंबे आहेत. अशी बाकीची पण आंब्याची झाडे आहेत.
त्या बालदीनच घातली नाही तर मग घाल.
पण सगळी अजून काढलेली नाही आहेत. काय म्हणताय मावशी तुम्ही?
नाही, या बोलतात ना आंब देते.
हा, तर तुम्ही आंबे हे मावशी नेहमीच काढत असाल आणि एवढे वर्षानुवर्ष या गावात तुम्ही राहताय, त्याचा आनंद तुम्हाला नेहमी मिळत आलेला आहे.
खूप खूप.
पण जेव्हा तुमच्यासारख्या लोकांचं सहकार्य आम्हाला मिळतं, पण आम्हाला याची काही माहिती नाही आहे, पण तुमच्याकडनं आम्हाला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात.
बरोबर.
जशी तुमची लोकं म्हणजे गावातली लोकं जशी मुंबईला येतात आणि आमच्या लोकल ट्रेनने प्रवास करायला अगदी आरामात शिकतात, तसंच आमचं पण होतंय की आम्ही इथे आलो त्या ह्या कशाचीही आम्हाला काही कल्पना नव्हती, पण तुमच्याकडनं आम्ही हे सगळं शिकलो.
हो हो.
झाडं कुठची लावायची, कशी लावायची, त्यांची जोपासना कशी करायची आणि त्याचं जे काय फळ मिळतं ते हे फळ आपल्या घरातलं,
सुंदर.
त्यांनी खूप आनंद होतो. जेव्हा हे फळ माझा नातू खाईल तेव्हा मला अतिशय स्वर्गीय आनंद होईल.
आनंद होईल होईल खाणार. <laughs>